SANGLI शहरातील रामचौक जवळ सायकलवरून निघालेल्या तरुणीला भरधाव वेगात आलेल्या बुलेटने जोराची धडक दिली. या अपघातात सायकलचे दोन तुकडे होऊन तरुणी गंभीर जखमी झाली. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक 24 जानेवारी रोजी सायंकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी कुमारी तेजश्री विरूपाक्ष मठद, वय वर्ष 32, राहणार दक्षिण शिवाजीनगर, SANGLI या तरुणीने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तरुणीच्या फिर्यादीवरून संशयित शिवराज सुरेश माळी, राहणार SANGLI याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी तेजश्री मठद ही तरुणी आपल्या कुटुंबियांसह शहरातील दक्षिण शिवाजीनगर परिसरात राहते. तेजश्री या सोमवार दिनांक 24 जानेवारी रोजी सायंकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास सायकलवरून घरी निघाल्या होत्या. शहरातील राममंदिर चौकजवळ असलेल्या कॅनरा बँकेपासून जात असताना संशयित शिवराज माळी हा त्याच्या ताब्यातील बुलेट भरधाव वेगात घेऊन आला आणि या बुलेटने तेजश्री यांच्या सायकलला जोराची धडक दिली. या अपघातात सायकलचे दोन तुकडे होऊन तेजश्री गंभीर जखमी झाल्या. अपघातानंतर त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारानंतर तेजश्री यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दुचाकीस्वार शिवराज माळी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.